उद्या बारामतीत ओबीसीचा एल्गार मोर्चा निघणार आहे. या मोर्चासाठी प्राचार्य लक्ष्मण हाके देखील उपस्थित राहणार आहेत.
उद्या सकाळी बारामतीमध्ये 5 तारखेला संपूर्ण धनगर, माळी आणि सगळ्या ओबीसी समाजाचा एल्गार मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. फक्त हा ओबीसीचाच मोर्चा नाही, तर संपूर्ण मागासवर्गीय समाजाचा मोर्चा आहे. कारण की परवा आपण पाहिलं, महाराष्ट्राच्या मुंबईच्या राजधानीमध्ये जरांगे आंदोलनाला बसले, त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा खऱ्या अर्थाने तिथं पुतळा उभा केला होता. पुतळा त्या स्टेजवरती होता, परंतु ज्या घटनेचे शिल्पकार, ज्यांना घटना लिहिली, जे संविधानाचे शिल्पकार आहेत, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो लावण्याचं काम खऱ्या अर्थाने ह्या समाजाला करता आलेलं नाही. कारण की ज्यांच्याकडे आपण ज्यांना संविधान लिहिलं, ज्यांना घटना लिहिली, त्या घटनेचे शिल्पकार त्यांना ह्या महाराष्ट्राने स्वीकारलं, ह्या देशाने स्वीकारलं, ह्या जगाने स्वीकारलं. असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खऱ्या अर्थाने आपल्या भारताचे घटनेचे आणि संपूर्ण महाराष्ट्राचे, देशाचे शिल्पकार आहेत. अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा किंवा त्यांचा फोटो, त्यांची मूर्ती ठेवण्याची ह्यांना लाज वाटते का? अरे आपण आरक्षण मागतोय, ज्या बाबासाहेबांमुळे आरक्षण मागतोय, ते आरक्षण मागत असताना सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल ह्यांची शूद्रतेची भावना आहे. कारण कालही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्यासाठी शूद्र होते, अस्पृश्य होते. आजही त्यांना ते अस्पृश्य वाटतायत का, शूद्र वाटतायत का, हा खऱ्या अर्थाने ह्या तमाम महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे, ह्या देशाला प्रश्न पडलाय. अरे तुम्ही एवढे मोठे झालात का? कारण की आरक्षणाची भीक मागत असताना ज्या घटनेमुळं, ज्या संविधानामुळं तुम्हाला आरक्षण मिळणार आहे, ते आरक्षण तुम्ही त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आजही शूद्र समजता, असं आमची भावना आहे. त्यामुळं संपूर्ण मागासवर्गीय समाजात त्याची तीव्रता आहे. त्यामुळं उद्याच्या बारामतीच्या मोर्चामध्ये फक्त ओबीसी समाज एकत्र येणार नाही, तर संपूर्ण मागासवर्गीय समाज, SC ST OBC समाज एकत्र येणार आहे. त्यामुळं उद्याचा मेळावा, मोर्चा हा संपूर्ण महाराष्ट्राच्या आत्ता चाललेल्या षडयंत्राला उत्तर देणार आहे. त्यामुळं हजारोच्या संख्येनं बारामतीमध्ये उद्या ओबीसी आणि मागासवर्गीय समाजानं एकत्र यावं आणि ह्या तथाकथित नेतृत्वाला, ह्या शूद्र भद्र आणि असंस्कृत नेतृत्वाला उत्तर द्यावं असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. आणि नक्कीच उद्याचा मोर्चा हा महाराष्ट्राला दिशा देईल. धन्यवाद.